बातमी आहे देहूतून. तुकोबा आता विठुरायाच्या भेटीला निघाले. देहूमध्ये वारीची लगबग बघायला मिळते. देहूमधून तुकोबांची पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. लाखो वारकऱ्यांच्या सोबत पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. तुकोबाराया विठुरायाच्या भेटीला निघालेत. सुमारे महिनाभर हा संपूर्ण सोहळा चालतो. एकवीस ते बावीस दिवसांचा संपूर्ण पायी प्रवास असतो आणि हा पायी प्रवास पूर्ण करत सर्व भाविक, सर्व वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात पोहोचत असतात. आषाढी एकादशीच्या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व वारकरी विठुरायाचं दर्शन घेतील. आज तुकोबारायांची पालखी निघालेली आहे, तर उद्या ज्ञानोबा माऊलींची पालखी सुद्धा विठुरायाच्या भेटीसाठी प्रस्थान करणार आहे. दोन्ही पालख्या पंढरपुरामध्ये भेटतील आणि हा विलक्षण असा सोहळा असतो दोन्ही पालख्या भेटीचा. दोन्ही पालख्या पुण्यात भेटतील आणि पुण्यामध्ये दोन्ही पालख्या भेटीचा हा संपूर्ण सोहळा अतिशय विलक्षण असा असतो.
सोळाशे पंच्याऐंशीमध्ये तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर त्यांचेच चिरंजीव नारायण महाराज यांनी या पालखी सोहळ्याची सुरुवात केली. संस्थांनी याच्या संबंधीचा इतिहासही प्रकाशित केलेला आहे, पालखी सोहळ्याचा इतिहास. तर त्याप्रमाणे सुरुवातीला नारायण महाराजांनी तुकाराम महाराजांच्या पादुका आणि संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका या एकाच पालखीमध्ये घालून पंढरीचा सोहळा हा पालखीचा सुरू केला.